डॉ.जे जे मगदूम कॉलेजने नाथ समाजाची मागितली जाहीर माफी. डॉ.जे जे मगदूम फार्मसी कॉलेज यांच्या वतीने जयसिंगपूरमध्ये फार्मासिस्ट डेवेळी पथनाट्य सादर करण्यात आले होते. यामध्ये अलख निरंजन या शब्दाचा वापर करून नाथ समाजाचे आराध्य दैवत नवनाथ यांची थट्टा केल्यामुळे समस्त नाथ समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या होत्या. सर्व समाज आक्रमक होऊन मोर्चा काढणार होते. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून समाजबांधव एकत्र येणार होते. परिस्थितीचे गांभीर्य पाहता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यावन हाके यांनी अखिल भारतीय नाथ समाजाचे युवा सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव यांच्याशी चर्चा करून समाजात शांतता राखण्याचे आवाहन केले व मगदूम कॉलेज मॅनेजमेंटशी चर्चा करून तातडीची बैठक पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. बैठकीमध्ये समाजातील पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत संबंधित शिक्षकांवर, विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. 3 तासांच्या चर्चेनंतर पोलीस अधिकाऱ्यांच्या व कॉलेज प्रशासनाची भूमिका समजून घेत घडलेली घटना ही अनवधानाने घडलेली आहे. समाजाच्या भावना दुखावतील असा कोणताही हेतू यामध्ये नव्हता. याबद्दल समस्त समाजाची कॉलेजचे प्राचार्य, उपप्राचार्य तसेच संपूर्ण कॉलेज मॅनेजमेंट यांनी जाहीर माफी मागितली व होणारा अनुचित प्रकार टळला. यापुढे कोणत्याही समाजाच्या बाबतीत असा प्रकार घडणार नाही. कॉलेज हे विद्यार्थ्यांवर जातीने लक्ष ठेवेल व काळजी घेईल असे सांगण्यात आले. सदर बैठकीस नाथ समाजाचे युवासेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष विकेश वाटकर, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती भाग्यलता जाधव, त्याचबरोबर नाथ समाजातील पदाधिकारी, नाथ बांधव उपस्थित होते. बैठकीस चांगभलं साप्ताहिक व न्यूजचे संपादक सतीश मोटे, TM न्यूजचे संपादक राजू इनामदार, महाराष्ट्र 24 तास न्यूजचे पत्रकार विजय पाटील, पत्रकार अजय हराळे आदी पत्रकार उपस्थित होते.
नमस्कार. 25 सप्टेंबर रोजी आम्ही जागतिक फार्मसी दिवस हा साजरा करण्यात आला आणि त्याच दिवशी आम्ही काही पथनाट्य सादर केली होती. त्यामध्ये पथनाट्यामध्ये अलक निरंजन हा शब्दाचा प्रयोग केला गेला होता, पण हा जो प्रयोग होता तो अनावधानाने घेतला गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जर नाथ समाजांचे जर भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि कॉलेजच्या वतीनं आम्ही माफी मागतो.
हो sir, thank you sir. Okay, चला.